नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये या तीन चार दिवसात मंडळी म्हणा अथवा तुम्ही त्याला काय नाव द्यायचं तुम्ही ठरवा आणि तदनंतर जे बदल पाहतात आता बावन्न उमेदवार अतिशय ताकदीचे असणारे बावन उमेदवार आणि त्रेपन्नव्या नगराध्यक्ष पदासाठी दलित मित्र मनोहरराव वंजारे यांच्या कन्या पारवेताई प्रेमलताताई पारवे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर बावन जे काही उमेदवार आहेत तेही आपल्या समोर इथं आहे आणि हे बावन उमेदवार ताकदीचे उमेदवार आहेत असं नाहीये की आणलाय उभा केलाय अशातला प्रकार नाही अतिशय ताकदीचे उमेदवार आहेत मला वाटतं या समितीला निर्णय घेत असताना फार मोठी कसरत करावी लागल उद्याच्या पंचवीस सव्वीस तारखेला विड्रॉवलच्या वेळेस कारण उमेदवारी मागणाऱ्याची संख्या इतकी होती की त्यातनं निवड करणं हे मोठं कठीण जात आहे आणि म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि बरोबरचे घटक पक्ष मित्र पक्ष शहरातले काही प्रभावी जे काही संघटना आहेत राज्यात काम करणाऱ्या ज्या काही संघटना आहेत पक्ष आहेत या सगळ्यांना बरोबर घेऊन ही बीड नगरपालिकेची निवडणूक आम्ही सामोरं जातोय माझा विश्वास आहे की बीड नगरपालिकेची निवडणूक अतिशय फरकानं अध्यक्षाच्या उमेदवार अध्यक्षपदाच्या उमेदवार पारवेताई हे निश्चित विजयी होतील आणि बहुमत निसंदेह निसंकोचपणे बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांना मिळत यात कुणाच्या मनात काही शंका असण्याचं काही कारण नाही हे जे उमेदवार आहेत मी बावन्न उमेदवार सांगितलं शासन म्हणते की महिलांना आरक्षण द्या पण याची महिला उमेदवार नाही तुम्हालाही माहिती आहे महिला महिला उमेदवार आहेत काही कारणास्तव अजून काही उद्या स्क्रुपनिकच्या दृष्टिकोनात काही कागदपत्र वगैरे गोळा करायला तुम्हाला माहितीये आपण लोकमतात आपण महाराष्ट्रात आहोत भैया साहेब राष्ट्रवादीचे जे आपले जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदा तुम्हालाच पाहतो नाही ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नेमकं किती कधीपासून सक्रिय तुमच्याकडे नोंद नसेल कदाचित पहिल्यापासून म्हणूनच विचारलं ना कधी पासून तुमच्याकडे त्याच्या तारखा द्याव्या लागतात प्रत्येकाला मी तुम्हाला कळवतो म्हणजे शिवसेना शिंदे गट आहे आणि जगताप भीत आहेत ते शिवसंग्रामचे अप्पा कोलंबडे आहेत इथं तुमच्या समोर आहेत सुहास पाटील आहेत सुहास आहेत का सुहासही आहे भैया ऐन वेळेला जे सोडून केले त्यामुळे पक्षाचा रस्ता साफ झाला तर तुमची अडचण होत आहे मला वाटतं ही उपस्थिती तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन जाईल जागा वाटपाचा फॉर्म्युला रस्ता येताना साफ वाटला <हते> का अडचण आली वर येताना तुम्ही सांगू शकता शकाल यथावकाश ती यादी तुमच्याकडे देतोय ज्या दिवशी छाननी होईल आणि आपला छाननी झाल्यानंतर विड्रॉवलची तारीख संपायच्या अगोदर आपल्याला कळूया अजूनही चर्चेत येत काही अजूनही चर्चेत आहोत मी म्हटलं तुम्हाला की तीन चार दिवसात हे सगळं काही उभा करण्याची वेळ आली होती आणि म्हणून अजूनही काही चर्चेत की कुणाला हे ही जागा पाहिजे कुणाला ती नको हे चर्चेत आहे राष्ट्रवादीनं स्वबळाचा नारा दिला होता बीडपालिकेसाठी त्यामुळं त्यामुळं नाही मित्र पक्ष राज्यातही आहे तिथंही आहे शिवसेनेला किती जागा सोडल्या सांगितलं ना जागा तुम्ही लक्ष द्या मी असं म्हटलं की छाननीच्या वेळेस चर्चेतनं आपण हा निर्णय करूया चर्चेत न करायचा आपल्याला आपल्याला वेळ कमी मिळाला ना तीन दिवसात आपण पक्षात घडामोड झाली हे अपेक्षित होती की अनपेक्षित होती मला तस नाही म्हणताय सर आज बाजूला ते सूर तसे दिसतच होते आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नेमका कसा सोडला आपण आपल्याकडे अनेक उमेदवार त्या आपण नेमकी पण कोणती क्रायटेरिया काय पप्पू हे एक नाव चर्चेत होतं ते नाव बाजूला जाऊन हे सगळं काय असं आहे की हे उमेदवार जे काही इतरचे आहेत ते बसून चर्चेतनं हे उमेदवार निश्चित केलेले अध्यक्षपदाचा जो काही उमेदवार आहे राज्याचे जे काही नेते मंडळी आहेत सगळ्यांची हे नेते मंडळी यांनी इतरचा सर्वे केला सर्वे करणारी यंत्रणा डिझाईन बॉक्स म्हणून जी काय राष्ट्रवादीची एक यंत्रणा आहे त्यांनी सर्वे केला आणि त्यावेळेस मी नव्हतो मी बाहेर होतो परंतु सॉरी मोबाईलवर निरीक्षक संजय दौंड अध्यक्ष यांच्या सगळ्यात आणि किमान एक पाच सात जण होते त्यांच्या मोबाईलवर दादांनी फोन केला राजेश्वर चव्हाणांच्या मोबाईलवर दादांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की या सर्वे मध्ये या उमेदवाराच्या संदर्भातलं नाव निश्चित केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं दीक्षेचं मग आता रिपाई आपल्या सोबत आहे का नाही कालपर्यंत सोबत म्हणजे रिपाई रिपाई राहील ना, ना सोबत निश्चित त्यांची नाराजी असू शकत संजय बोललो पाहिजे ते बोलूया साहेब या निवडणुकीनिमित्त बीडमध्ये पंडित विरुद्ध क्षीरसागर हा संघर्ष निर्माण झाला आहे तर गेवराईमध्ये देखील तुम्ही पाहता की पवार आहेत आणि पंडित आहेत ते एकत्र आलेत या सर्व बाबींना तुम्ही कसं उत्तर देत आहे कारण की नवा नवाचं उत्तर तुमच्याकडे असेल असं वाटतं मला दोघे एकत्रित झाले ते दहा वर्ष आमदार होते एक पंधरा वर्ष होते हे दोघे एकत्रित होत त्याचं उत्तर मला वाटतं तुमच्या मी सांगावं तुम्हाला असं वाटतं वाटत एक सगळे एकत्रित यावे कालपर्यंत जे म्हणत होते की मी निवडून अपक्ष उभा तर म्हणजे त्यावेळेसचे विद्यमान आमदार अपक्ष उभे राहिले ते म्हणले मी निवडून आलो तरी मी भाजपात जाणार नाही बोट फाडणारे अजूनही ते चेहरे समोरच आहे आज भाजपात जाण्याचं दोघांनाही तडजोड करून भाजपात जाण्याचं का त्यांच्यावर वेळ यावी काय नाही हे त्याचा आपण विचार केलेला बरं राहील तडजोड करून म्हणजे कुठली काय तडजोड केली काय माहिती त्यांना विचारलं पाहिजे नाही नाही बालाजी एक पंधरा वर्ष आमदार होते मंत्री होते आणि एक दहा वर्ष काही तर तडजोड झाल्याशिवाय दोघे दोघे एकत्रित दो बसलेले नाही तडजोड झाली ती तुम्ही शोधून काढली पाहिजे ना बाराज जा। <laughs> सगळं जामीन करत असं कसं झालं काय तुम्ही केलं पाहिजे काय आम्ही केलं पाहिजे फार दिवसानंतर भेटलोय ना आपण मूलभूत प्रश्नच मार्गी लागणार नाही तुमच्याकडे जे उमेदवार आहेत ते रनिंग नगरसेवक होते मागे त्यांच्या वार्डमध्ये पाहिलं तर असंख्य समस्या आहे तुमच्याकडे सत्ता आल्यानंतर एक प्रश्न मार्गी लागणार आहे जनतेसमोर जाताना काय विजन असणार आहे विकासाच मूळ राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान आणि आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित यांच्याबरोबर चर्चा केली असता हे तुम्हाला स्पष्ट दिसत त्यांचं विजन शहरातले प्रमुख नव्वद टक्के ट्रॅफिक असणारे रस्ते त्यांनी कॅल्क्युलेट म्हणजे निश्चित केलेले की शहरात एकूण ज्या रस्त्यांवरची नव्वद टक्के ट्रॅफिक वाहते पहिल्यांदा त्या रस्त्याच्या संदर्भातला निर्णय करता ते करताय पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता त्या तीन बाबी महत्वाच्या आहेत याच्यापेक्षा वेगळं काय या असू शकलं असं वाटत शहर हे व्यावसायिकांचं शहर आहे मायक्रो मायनॉरिटी हिता आलेली आपण जे बरा बलुतेदार म्हणतो ते हिता आलेले ऊस तोडीला जाणाऱ्यांचं यांच्यातलं प्रमाण अत्यल्प आहे त्यांना काय पाहिजे सामाजिक सुरक्षा पाहिजे मला वाटतं राज्याचे उपमुख्यमंत्री ते आहेत दादा आणि आपले पालकमंत्री या तीन बाबी देणं हे सहज शक्य स्वच्छता पिण्याचं पाणी रस्ते आणि सामाजिक सुरक्षा व्यावसायिकांना काय पाहिजे त्यांना संधी पाहिजे एक सामाजिक सुरक्षा पाहिजे लहान लहान समाज आहे संख्येनं आणि या समाजाला सुरक्षा देण्याचं काम आहेच आहे प्रशासनाचं एवढं काम निश्चित माझं सपोर्ट फार मोठा एजेंडा घेऊन आपण चालत नाही आणि जरूर हे काम करायचे आता हे का नाही झाले म्हणून आपण जे काही विचारत होता ते दुसऱ्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे <coughs> आपण आलात त्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे आणि आपण मला खात्री आहे तुम्ही विचारता मी तुमच्या सोशल मीडियामध्ये पाहतो सगळ्याच बाबी तपासून घ्यावेत असं माझं साहेब प्रश्न झाला पंडित पंडित आणि क्षीरसागर असा संघर्ष बीडमध्ये तुम्ही याला उत्तर दिलं पाहिजे तुम्ही उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतंय कारण की ते असे आहेत की बाहेरनं काही लोक येत आहेत आणि ही निवडणूक हाती घेत आहेत असा थेट आरोप त्यांचा आहे त्याच्यामुळे तुम्ही त्याला उत्तर दिलं पाहिजे असं वाटतंय राजुरी काय बीड काय गेरायकर राजुरीहून येणारे बाहेरचे गेवराईहून येणारे बाहेरचे <laughs> आणि मला असं वाटतं राजुरीकरांच्या अगोदर गेवराईकर इथं आलेले आहेत <laughs> आता त्याला साक्षीदार जे काय त्या घरातले आमच्या घरातले सगळ्यात ज्येष्ठ जे काय दादा ते इथं आहेत कलासवासी काकू इथं नाहीये त्या सांगू शकले असते की कोण अगोदर बीडला आलेले म्हणून हा प्रश्न वादाचा होऊ शकल जयराज क्षीरसागरांच्या चर्चेत जयराज क्षीरसागर चर्चेत आहेत की अजितदादाकडे ते येऊ लागलेले आहेत आणि त्यांनी जर प्रवेश केला तर पुन्हा पहिले पाडे बांचावल का बसून मला माहित नाही आले तर मग काय करतात जे निर्णय कमाले हो ते निर्णय श्रेष्ठीने घेण एकदा आल्यानंतर आता एक आता एक मुद्दा उपस्थित केला आणि तो आम्हाला पटला दादा पालकमंत्री झाल्यानंतर शहराचा विकास होईल असं सर्वांना कळवतो पण त्या विकासासाठी विकास करणारे किंवा रस्ते बांधणारे नाऱ्या सुद्धा बारामतीचे कॉन्ट्रॅक्टर असावेत अशी आहता। चर्चा सुरू आहे आणि ते आहेत का चर्चा आणि वास्तव फरक आहे फार मोठा अंतर आहे चर्चा आणि वास्तव मध्ये अंतर आहे आता असं काही घडलेलं दिसलं का तुम्हाला बारामतीचे आल्याचे लोक बोलतायत आहेत ना दाखवा ना <गला> नगरपालिकेच्या अनुषंगाने सामाजिक सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला नगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने सामाजिक सुरक्षा स्वच्छता रस्ते पाणी हा विषय केला मात्र जोपर्यंत तुमच्या खुर्चीला खुर्ची लावून वैयक्तिक नेते बसत होते त्यावेळेस त्यांना राजकीय सुरक्षा देण्याचं काम किंवा इतर जे घोटाळे आहेत त्यांची चौकशी न करण्याचं का काम नेमकं कुणी केलं होतं आणि आता नंतर त्या अनुषंगाने चौकशी वगैरे होणार का खुर्च्या खुर्चीला खुर्ची लावून तुम्ही जे काही चाललंय विषय मागे जे आहे मला वाटतं योग्य वेळेस ज्यावेळेस इथं प्रचार करायला पालकमंत्री महोदय येतील त्यांना विचारलेलं बरं आहे मी विद्यमान नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातले आपले जे काही सुरेश प्रश्न असतील तुम्हाला राजकीय नेतृत्व राष्ट्रवादी नाही साहेब पंडित कुटुंबीय करीत नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि जो समोर असेल भारतीय जनता पक्ष आमचा पक्ष कुठलाही कुटुंब चालत नाही कुठलंही कुटुंब सोडून गेलं आज आत्ता काल परवा तरी चालेल पण पक्ष संपत नसतो बॅनर हे पक्षाच आहे घड्याळाचं आहे मग कुणी समजायचं नाही की माझ्या घरावर हा पक्ष चालतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्याच्या श्रमावर त्याच्या निष्ठेवर त्यागावर चालणारा हा पक्ष आहे दोन दिवसापूर्वी दोन दिवसात दिवसापूर्वी चौथा खांबई की ह्या व्यवस्थेमध्ये लोकशाही व्यवस्थेमध्ये नेमकं तुम्हीच समाजाला दिशा देणारी माणसं असे जो प्रश्न विचारायला विरोधक बोलत आहे त्यामुळे त्यांना हा प्रश्न विचारला त्याचं उत्तर असं पक्षाची निवडणूक आहे पक्षाचा कार्यकर्ता आणि पक्षानं दिलेली जबाबदारी जी काय ती पार पाडा सांगितलं तुम्हाला पेडचं पाणी मूळ आपले रस्ते इतके भयंकर स्वच्छता आणि सामाजिक सुरक्षा शहराचे हे व्यवहार वाढणं गरजेचं आहे व्यावसायिकांना संधी मिळणं गरजेचं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट महत्वाचं आहे भविष्यात आजी विचारायला लागता की गोष्ट असे सांभाळत तीन चार दिवस पुन्हा आम्हाला झोपा मिळत नाही तुम्हाला संधी देऊयात <laughs> <laughs> नाही दत्ता भाऊ तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे कारण भरोश्याच्या मशीन लाद दिल्याच्या नंतर बाजूच्या माणसाचा घरीचं भावने उभा बसलेली असते चहा पाण्याला मग शेजारी पर्सन जावं लागते इथं करावा लागला या अशा पद्धतीने हायटेक होत असेल किंवा आणखी काही विषय येऊ नये म्हणून असा हा प्रोकार पाळला गेला का नाही सुरेश हे सगळं इतकं म्हणजे अडचणीतली वेळ होती तीन दिवस शिल्लक होते या संदर्भातले या बावन उमेदवारांचे निर्णय घेण्यासंदर्भात ही सगळी मंडळी आणि संजय दौंड आणि राजेश्वर चव्हाण हे पक्षाचे निरीक्षक म्हणून ते होते राजेश्वर साहेब या दोघांनी जे काय अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या बैठकी घेतल्या विजयनी यांनी या सगळ्यांनी या, या बैठकी घेतल्या लोकांशी चर्चा केली पण अध्यक्षाचा उमेदवार हा योग्य उमेदवार असावा आणि त्यांना वाटत होत की सर्वे करून या संदर्भातला निर्णय व्हावा म्हणून त्यांनी यांना कळवलं होतं की तो सर्व डिझाईन बॉक्स नावाच्या एका कंपनीनं ना, तो सर्वे करावा आणि त्या संदर्भातला निर्णय करावा ही त्यांची भूमिका याबद्दलच्या याद्या आता जे घडले ते सांगितलं पक्षाची जबाबदारी असं आपण म्हणाला आहे आपण कुठे वेळ जास्त आहेत विजय इथं आहेत मी तिथं जर इथं कुणाला वाटलं ही एक सभा तर ते तिथं जातील सांगितलेलं ही बीड नगरपालिकेची निवडणूक पुन्हा पंडित चव्हाणावर निर्भर असणारी निवडणूक नाहीये पक्षाचा कार्यकर्ता असं होत नाही तीन दिवसात असे बावन लोक ताकदीचे उभा करणं इतकं सहज नाही

तुम्ही काळजी करू नका संजय तुम्हाला काही शंका आली संजय फोनच चालवाध्यक्ष झाल्या तयारी करत वेळी तुम्हाला निर्णय बदलण्याची वेळ आली कारण काही उमेदवार निश्चित होता तो टाळा आणि समज द्यावी कारण हे विरोधी त्यांच्याकडून इच्छुक होते असं तुमचं व्यक्तिगत मत आहे त्यांच्याशी आपण इथं पाठवलेले चार पाच नावं पाठवले होते पक्षाला पक्षाला पाच नावं पाठवली होती त्यातला निर्णय पक्षाने करायचो होतो होते तिकडे होते तो कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसचा अशा प्रकारच्या जे काही बाहेर हे राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्रॅटेजीचा भाग असतो पण ते आम लोकांसाठी होता आता पत्रकार सुद्धा त्यात गुंत गेले साहेब भैया साहेब आपल्याला ज्याला जोडून त्याला जोडूनच आपल्या नगराध्यक्षपदाच्या पदाच्या उमेदवारांनी इतर कोणत्याच पक्षाकडं मुलाखत किंवा अर्ज केलेला नाही याची खात्री आहे का <laughs> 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 आता इथं ज्या वेळेस उमेदवारी दिलेली आहे एका खात्री लायकच व्यक्तीला आपण देऊयात ना नाही मुलाखत दिलेली आपल्याला कुठे मुलाखत दिलीच नाही का आणि आता भाजप आणि राष्ट्रवादी दोन्ही आपले मित्र पक्ष समोर एक प्रकारे विरोधात जाणार आहेत अशा भूमिकेत आपण राष्ट्रवादीच्या सोबत येण्याची आपली भूमिका आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब महायुक्तीमध्ये आपण राहावं मध्ये जर कुठला पक्ष नसत तो पक्ष आपल्या बरोबर युक्ती करत त्याच्याबरोबर युवती आणि युवती समाधानकारक आपल्या जागा जे आपल्याला ज्या पद्धतीने आपल्या समाधानकारक दिली त्याच्याबरोबर राहा आणि आता समाधानकारक माझे या ठिकाणी झालं होऊन त्यांच्या भाजप बरोबर बैठक झाली माझी महायुतीमध्ये आमचे तीन पक्ष होते त्याच्यात लोकांबरोबर माझी चर्चा झाली दोघांकडे मी याद्या दिल्या समाजामध्ये इथं या निवडणुकीमध्ये नेमका मुख्य विरोधक कोण असणार किती प्रश्न घेऊन मुख्य विरोधक कोण असेल मुख्य विरोधक या निवडणुकीमध्ये कोण असेल आणि मुख्य प्रतिस्पर्धी कोण आहे समोर असलेला मुख्यमंत्री आता पहिल्यांदा त्यांची आज उमेदवारी निश्चित केलेली उद्या विड्रॉवल नंतर कळत साहेब ज्या पक्षाचे पक्ष ठरवल ते जे काय आहे सांगितल्याशिवाय मला भैया साहेब ज्या शेड्यूल कास्ट साठी जागा ज्या शेड्यूल साठी जागा सुटली बीड बीड नगरपालिकेसाठी अध्यक्षपदासाठी अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर त्या विशिष्ट समाजात काही बदल होईल का मी तुम्हाला बघा सांगितलं की हे तीन, तीन मुद्दे महत्वाचे जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहे आणि मूळ आपल्या अजूनही बीड शहरात आता नव्वद टक्के ट्रॅफिकचा रस्ता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यापासून आपण वेशी पर्यंत पहा रस्ता कसा झाला बलभीम चौक ते इकडं पर्यंत पहा त्यानंतर सिद्धिविनायक पहा सिद्धिविनायक कॉलनीला जाणारा रस्ता त्या पलीकडून येणार शहरातले रस्ते इतके बखाल झालेले शहरातल्या स्वच्छतेवर फार मोठा एक प्रश्नचिन्ह आहे हे सगळे मुद्दे जे काय इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन मध्ये येतं हे काम व्हायला पाहिजे ना नाही शेड्यूल शेड्यूल काय साठी आता या प्रश्नाचं उत्तर अजूनही तुम्हाला जर भैया भैया साहेब साहेब याला जोडणार नाही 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 याला जोडणार भैया साहेब याला जोडणार आज आपल्यासोबत उमेदवार म्हणून जे जे समोर आहेत रवी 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 एक मिनिट भैया साहेब भैया साहेबोय की तुम्ही अभ्यास करून आले भैया साहेब भैया साहेब आज आपल्यासोबत उमेदवार म्हणून जे लोक आहेत चार चार पाच पाच वेळा नगरसेवक असणारे चेहरे आहेत आणि तरीही शहर बकाल आहे त्यांनी चार चार पाच पाच वेळा सभागृहात केले आपण पुन्हा उमेदवार म्हणून लॉन्च करतोय मग नेमकं जे शहर बकाल आहे म्हणता दोन दिवसापूर्वी आमदारांनी सांगितलं की शहर एवढं आहे की आता कोणाला श्वास घेता येत नसेल मग नेमकं ह्यांनी केलं काय आपल्या उमेदवारांनी ते सदस्य होते नगराध्यक्ष कधी नव्हते हा प्रश्न कदाचित तत्कालीन त्या लोकांनी यांचं ऐकलं न ऐकलं याचा आपण विचार करावा पण आज अनिल इथं जे काही बरोबर आहे त्याच्यामुळं आमचा विश्वास याच्यासाठी वाढलेला आहे की नगरविकास खातंही एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि त्याच्यामुळं जिल्ह्याला आपला शहराला मिळणारा निधी हा अधिकचा असेल काम अधिक चांगलं होईल आणि हे जे काही प्रश्न आहेत तुम्ही म्हटले की हे अनुतरित राहणार नाही आता माग का झालं नाही आणि आपण मोकळा श्वास घेऊन संजय आता बोलतायत त्यावेळेस का बोललं नाही असं मला म्हणता यायचं नाही संजय नाही आम्ही कायम बोलत आले नाही नाही आम्ही कायम बोलत आलो या चार वर्षात तुम्ही भरपूर बोललात संजय पण त्यावेळेस प्रशासक होता बॉडी असताना बोलायला पाहिजे होत असं पुढचा प्रश्न प्रशासकांना आपण सत्तेत आहोत प्रशासकामुळे आपली भरपूर कामं झाली असं ही दोन दिवसापूर्वी सांगितलं गेलं होतं मग पुन्हा तोच प्रश्न येतो की प्रशासक कामं झाली संजय दहा महिने पदाचा उमेदवार जे आहे तुमचे त्यांनी तुतारीकडे सुद्धा उमेदवारी मागितली होती पदाचे जे उमेदवार आहेत तुमचे त्यांनी तुतारीकडे उमेदवारी मागितली होती पण आहे वेळी तुम्ही तुतारीचा